मतदार याद्यांचे घोटाळे म्हणजे कोणत्या लेवलला जावेत? मला प्रश्न पडायचा, उद्धव साहेब, धृतराष्ट्राला शंभर पोरं झाली कशी? हे सायन्स काय? शंभर पोरं कौरव, शंभर भाऊ कौरव. पण मोदींनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, भारतीय जनता पक्षाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. कौरवाला, कौरव म्हणजे धृतराष्ट्राला म्हणजे कौरव शंभर कसे याबद्दल कोणाला शंका असेल तर त्यांनी आज मतदार यादी तपासावी. एकेका बापाला चाळीस चाळीस पोरं, बरं बाप ब्रह्मचारी, बाळाचे बाप ब्रह्मचारी आणि पन्नास पन्नास पोरं. वाराणसीमध्ये वाराणसीमध्ये रामकमल दास यांनी खूप कष्ट घेतले आणि चौदा वर्षात बेचाळीस पोरांना जन्म दिला. आणि तो जर ॲव्हरेज बघितला तर त्यानुसार त्यांच्या पत्नीने दरवर्षी तीन मुलांना जन्म दिला. रामकमल दास यांच्या पत्नीला झालेल्या मुलांपैकी त्याची तीन मुलं पस्तीस वर्षाची आहेत, दोन मुलं छत्तीस वर्षाची आहेत, तेरा मुलं सदतीस वर्षाची आहेत, एक मुलगा अडतीस वर्षाचा आहे, तीन मुलं एक्केचाळीस वर्षाची, चार मुलं बेचाळीस वर्षाची. हे अशी फार मोठी यादी आहे. आणि त्यांना एकही मुलगी नाही, एकही मुलगी नाही. आणि सगळ्या शेवटी काय तर हा ब्रह्मचारी आहे. वाराणसीमध्ये मोदीच्या मतदारसंघामध्ये असे सत्तर बाप सापडले जे ब्रह्मचारी आहेत आणि ज्यांना पन्नास पन्नास साठ साठ मुलं आहेत. भाजपनं आई आणि बाप इतके सक्षम बनवले की त्यांना शंभर शंभर पोरं जन्माला येत आहेत. आपण काय करतो? पण या मुंबईमध्ये आपल्याला होऊ द्यायचं नाही, महाराष्ट्रामध्ये आपल्याला होऊ द्यायचं नाही. त्यासाठी आणि भाजपा जिंकण्याचं कारण काय आहे? ही शंभर शंभर पोरं जन्माला घातली त्यांनी आणि म्हणून भारतीय जनता पक्ष जिंकला. पण आम्ही त्या शंभर कौरवांना पुरून उरू. तुमचे किती कौरव आमच्यासमोर येऊ द्या, आम्ही त्यांच्या छाताडावर पाय रोवून उभे राहू आणि ही मुंबईची लढाई आम्ही जिंकू. उद्धव साहेब, ही मुंबई आपली आहे, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही या मुंबईवर भगवा झेंडा फडकवू. आपण आलात, आपलं मार्गदर्शन आता होणार आहे. पण त्याआधी आपल्या सगळ्यांचे नेते, युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे हे इथे एक प्रेझेंटेशन फार महत्त्वाचं देणार आहेत. आपण ते प्रेझेंटेशन पाहावं आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊत साहेब.